महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांना हिसका दाखवायचा, काही करून महाड जिंकायचं, ठाकरेंनी चंग बांधला. निकालाच्या तिसऱ्याच दिवशी उमेदवार ठरला. आमचा विजय निश्चित, मात्र यावेळेस विजयी हा विक्रमी मतांनी करणार आमदार भरतशेठ गोगावले. ठाकरे गटाने बांधलेल्या चंगावरती आमदार भरतशेठ गोगावले यांनी दिले सडेतोड उत्तर.
आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालानंतर एका बाजूला ठाकरे गट विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात गेलाय, तर दुसऱ्या बाजूला ठाकरेंनी विधानसभा निहाय मोर्चा बांधणीला सुरुवात केली. उद्धव ठाकरे यांनी 2 दिवसांपूर्वी महाड विधानसभा मतदारसंघाची बैठक घेतली. महाड विधानसभेचे आमदार भरतशेठ गोगावले आहेत. ते उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. भरत गोगावले सातत्याने थेट उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यावर टीका करतायत. त्या पार्श्वभूमीवर कोणत्याही परिस्थितीत भरत गोगावले यांचा पराभव करायचा आणि ही जागा जिंकायचीच असा चंग उद्धव ठाकरे यांनी बांधला आहे. या निमित्ताने उद्धव ठाकरे यांनी आमदार अपात्रतेच्या निर्णयाच्या तिसऱ्याच दिवशी महाड विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी महाडमधून स्नेहल जगताप यांना भरतशेठ गोगावले यांच्या विरोधात मैदानात उतरवणार असल्याची माहिती ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. मात्र यावर आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या खास शैलीत उत्तर दिले असून आमचा विजय निश्चित असून यावेळी आम्ही हा विजय विक्रमी मतांनी करणार असल्याचे आमदार गोगावले यांनी सांगत दररोज शिवसेना पक्षात होत असलेल्या पक्षप्रवेशांचे उदाहरण दिले आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Mahad विधानसभा मतदारसंघातून स्नेहल जगताप यांची उमेदवारी पक्षप्रमुखांनी जाहीर केलेली आहे. जाहीर मेळाव्यामध्ये प्रवेश केला त्याच दिवशी स्नेहलची उमेदवारी जाहीर झालेली आहे.
ची तयारी आहे. प्रत्येकाला प्रत्येक कोण नाही कोणतरी विरोधक उभा राहणारच आहे आणि आमची तयारी पूर्ण झालेली आहे, ते तुम्ही पाहिलं जाता आणि विजय हा निश्चित आहे, फक्त तो विक्रमी मताने करायचा आहे. ही आमची तयारी चालू आहे आणि त्याची एक झलक तुम्हीच आता आपल्या स्वतःच्या कॅमेऱ्यामध्ये टिपलेली आहे. ती जे कोण विरोधक असतील त्यांच्याकडे पाठवा, आम्हाला त्याबद्दल दुमत नाही. विजय निश्चित. जय हिंद, जय महाराष्ट्र.